नमस्कार, click marathi यूट्यूब चॅनलवर मी के भालचिम आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने गँस सबसिडी कशा पद्धतीने चेक करायची हे पाहणार आहोत. बऱ्याचदा मित्रांनो, आपण आपला गँस सिलेंडर भरून आणतो, परंतु त्यावरती जी काही सबसिडी मिळते ती आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेली आहे की नाही हे आपण प्रत्येक वेळी बँक पासबुक भरून किंवा ते अपडेट करून पाहू शकत नाही. तर आपण आता ही गँस सबसिडी आपण आपल्या घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने पाहू शकतो की आपली गँस सबसिडी ही आपल्या अकाउंटवरती जमा झालेली आहे की नाही, ती किती जमा झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती आपण ही ऑनलाईन पद्धतीने गँस सबसिडी कशा पद्धतीने आपण पाहू शकतो याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत.
तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या या click marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी आपण जर कम्प्युटर किंवा लॅपटॉपवरून जर व्हिडिओ पाहत असाल तर या व्हिडिओच्या खाली या ठिकाणी पहा, या रेड कलरमध्ये एक सबस्क्राईब नावाचं बटन दिसतंय. या बटनावरती सिंपल क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन बेलचं चिन्ह ओपन होईल. पहा, इथे बेलचं चिन्ह ओपन झालेले. यावरती या बेलच्या चिन्हावरती पण क्लिक करा, जेणेकरून मी या click marathi यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन, एक मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एखादा व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. त्यामुळे सबस्क्राईब बटनानंतर त्यासमोरील ही जी काही बेल आकाराचं जे चिन्ह दिसतंय, बेलचं चिन्ह दिसतंय, या बेलच्या चिन्हावरती क्लिक करायला विसरायचं नाहीये. तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे, कारण या चॅनलवरती तुम्हाला mobile, internet, apps, educational videos, blog आणि विविध तंत्रज्ञान विषयक माहिती या ब्लॉगवर मिळते. त्यामुळे तुम्ही जरूर जरूर या click marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या चॅनलवरील व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. यासाठी या शेअर या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथून तुम्ही तुमच्या मित्रांना व्हॉट्सॲप किंवा ईमेल असेल याद्वारे तुम्ही तो शेअर करू शकता. तसेच या ठिकाणी पहा, जे लाईकचं बटन दिसतंय, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या लाईकच्या बटनावरती, या थंबवरती क्लिक करायला विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही लॅपटॉपवरून click marathi यूट्यूब चॅनल हा सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ जर मोबाईलवरून पाहत असाल तर या मोबाईलच्या खाली पहा, या ठिकाणी सबस्क्राईब नावाचं एक लाल रंगाचं बटन दिसतंय. या बटनावरती सिंपल क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर सबस्क्राईब नावाच्या समोर तुम्हाला एक बेल आकाराचं हे चिन्ह दिसते पहा या ठिकाणी. तर या बेल आकाराच्या चिन्हावरती पण क्लिक करा. तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे या बेल आकाराच्या चिन्हावर क्लिक केल्याने तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येतील, एक मेसेज येईल. ज्या ज्या वेळेस मी या click marathi यूट्यूब चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या त्यावेळेस त्वरित त्याचवेळी तुम्हाला तो एक मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल. त्यामुळे तुम्ही या चॅनलबरोबर अपडेट राहाल आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत अपडेट होत राहाल. त्यामुळे या सबस्क्राईब बटनानंतर या नवीन बेल या चिन्हावरती क्लिक करायला विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही click marathi या यूट्यूब चॅनलला मोबाईलवरून सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला तर या ठिकाणी हे जे लाईक बटन दिसते या लाईक बटनावरती क्लिक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे पहा मित्रांनो, या ठिकाणी शेअर बटन दिसते, यावरती क्लिक करा आणि येथून तुम्ही तुमच्या मित्रांना मैत्रिणींना या व्हिडिओची लिंक व्हॉट्सअपद्वारे किंवा हँगआउट्स असेल, फेसबुक असेल किंवा गुगल प्लस, जीमेल असेल, मेसेज असेल, याद्वारे तुम्ही या व्हिडिओची लिंक तुम्ही पाठवू शकता. त्यामुळे नक्कीच या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्या सर्व दर्शक मित्रांनी आपला हा click Marathi YouTube channel subscribe केला असेल तर सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. चला तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की ऑनलाईन पद्धतीने गँस सबसिडी कशा पद्धतीने चेक करायची. यासाठी मी आपल्यासमोर आता ओपन करतोय एक ब्राउझर, गुगल क्रोम. गुगल क्रोमचं पेज मी आपल्यासमोर आता ओपन करतोय. पहा, मी आपल्यासमोर आता गुगल क्रोमचं होम पेज ओपन केलेलं आहे. तर या त्या ॲड्रेस बारमध्ये मी एक वेबसाईट टाकणार आहे. ती वेबसाईट तुम्ही online gas subsidy check करण्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल. पहा, त्या वेबसाईटचं नाव आहे mylpg.in. ती वेबसाईट मी आता या ॲड्रेस बारमध्ये टाईप करतोय.
मेरे प्यारे देशवासियों, आपके मोबाइल फोन पर ऑनलाइन जितनी टेक्नोलॉजी वो सब मौजूद
पहा, MyLPG नावाची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट मी आता आपल्यासमोर ओपन केलेली आहे. तर ही वेबसाईट अशा पद्धतीने mylpg.in नावाची वेबसाईट आपल्यासमोर ही ओपन झालेली दिसलेली आपल्याला दिसत आहे.
होगी। धोबी हो, सब्जी बेचने वाला हो, दूध बेचने वाला हो, अखबार बेचने वाला हो, चाय बेचने वाला।
तर या ठिकाणी पहा, एक चौकोन दिसतोय उजव्या बाजूला, यामध्ये 3 सिलेंडर दिसत आहेत, भारत गँस, नंतर HP, अशा पद्धतीने वेगवेगळे 3 प्रकारचे गँस सिलेंडर दिसत आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो, आता आपला जो काही गँस असेल, ज्या कंपनीचा गँस असेल त्या कंपनीच्या गँस सिलेंडरवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आता माझा हा 1 नंबरचा मी उदाहरणादाखल भारत गँस घेतोय. या भारत गॅसवरती मी क्लिक करतोय.
पहा, भारत गॅसवरती क्लिक केल्यानंतर माय भारत गॅस नावाचं हे होम पेज आपल्यासमोर ओपन होईल. हे होम पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी पहा, वरती काही तुम्हाला टॅब दिसतात. LPG services, book your cylinder, register for LPG connection, quick book and pay अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या टॅब या ठिकाणी दिसतात. तर यामध्ये ही जी पर्पल कलरची जी काही टॅब दिसते, ऑडिट डिस्ट्रीब्युटर, या टॅबवरती क्लिक करायचं. मी आता या टॅबवरती क्लिक केलेलं आहे. ऑडिट डिस्ट्रीब्युटर ही जांभळ्या कलरची जी काही टॅब आहे यावरती मी क्लिक केलेलं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर डिस्ट्रीब्युटर सर्च नावाचा एक ऑप्शन अशा पद्धतीनं ओपन होईल. यामध्ये क्विक सर्च, येथे आपण टाईप डिस्ट्रीब्युटर्स नेम, येथून आपण आपल्या जो काही वितरक आहे त्या वितरकाचं नाव या चौकोनामध्ये बॉक्समध्ये टाईप करून आपण क्विक सर्च करू शकतो. किंवा जर तुम्हाला त्याचं नाव जर परफेक्ट प्रॉपरली जर माहीत नसेल तर नॉर्मल सर्च हा जो ऑप्शन आहे उजव्या बाजूला, अशा पद्धतीचे दोन सर्च मिळतात या ठिकाणी, क्विक सर्च आणि नॉर्मल सर्च. तर तुम्ही नॉर्मल सर्च करू शकता. मी आता नॉर्मल सर्च करतोय. तर यामध्ये हे जे काही स्टार केलेले आहेत सर्व हे ऑप्शन आपल्याला अनिवार्य आहेत, ते भरायचे आहेत. पहिला ऑप्शन आहे स्टेट, आपल्याला इथून स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर आपला जो काही डिस्ट्रिक्ट असेल तो डिस्ट्रिक्ट आपल्याला आपण सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर भारत गॅस डिस्ट्रीब्युटर्स, तर यामध्ये आपली जी काही, तर पहा यानंतर आहे भारत गॅस डिस्ट्रीब्युटर्स. तर यामध्ये आपला जो काही वितरक असेल त्या वितरकाचं नाव या लिस्टमधून आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आपलं जे काही पासबुक असेल त्या पासबुकवरती आपल्या वितरकाचं नाव असेल ते वितरकाचं नाव आपण इथून सिलेक्ट करायचं आहे. मी एक नाव सिलेक्ट करतोय. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे फायनान्शियल इयर. या ठिकाणी आपल्याला ज्या वर्षाचं आपल्याला माहिती हवी ते वर्ष इथून सिलेक्ट करायचं. 2011 पासूनची माहिती आपल्याला उपलब्ध होऊ शकते. तर मी आता 2017-18च घेतोय. त्यानंतर कन्झ्युमर टाईप, तर इथे domestic and other subsidise category अशा पद्धतीचे दोन ऑप्शन आहेत. तर यामध्ये मी पहिलाच ऑप्शन सिलेक्ट ठेवणार आहे. त्यानंतर प्रोसीड हे नावाची जी काही टॅब दिसते या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मी या टॅबवरती क्लिक केलेलं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर डिस्ट्रीब्युटरची जी काही प्रोफाईल आहे ती प्रोफाईल या ठिकाणी आपल्यासमोर आलेली आहे. अशा पद्धतीची एक प्रोफाईल आपल्यासमोर आलेली आहे. त्या वितरकाची संपूर्ण माहिती, contact number, emergency contact number 1 2 अशा पद्धतीचे सर्व काही पत्ता वगैरे ही सर्व माहिती या ठिकाणी ओपन झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली पहा, एक कॅप्चा कोड दिसतोय, enter the above text here. या चौकोनामध्ये आपल्याला हा कॅप्चा कोड टाकायचा आहे. आपण हा कॅप्चा कोड व्यवस्थित पद्धतीने ज्या पद्धतीत असेल, स्मॉल कॅपिटल नंबर्स जो काय असेल तो व्यवस्थित टाईप करायचा आहे. त्यानंतर तर पहा अशा पद्धतीने 8 वेगवेगळे चौकोन आपल्याला दिसतात. तर यामध्ये या 2 नंबरच्या ओळीमधला हा जो चौकोन दिसतोय, consumers contributions cash transfer details, हा जो ऑप्शन दिसतोय तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. दुसऱ्या ओळीतला 1 नंबरचा ऑप्शन पहा, या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. पहा मी आता या पहिल्या टॅबवरती क्लिक केलेलं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या होम पेजवर माय भारत गँस नावाच्या या पेजवर अशा पद्धतीची माहिती, आपली वैयक्तिक स्वरूपाची माहिती ही डिस्प्ले होईल. तर पहा या ठिकाणी पहिल्यांदा सर्च कन्झ्युमर नेम, तर या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव टाईप करू शकता. त्यानंतर नाव किंवा कन्झ्युमर नंबर जो असेल तो आपला नंबर येथे टाईप करून सबमिट म्हणू शकता. किंवा या ठिकाणी पहा sort by name, consumer name, तर या ठिकाणी तुम्ही कन्झ्युमर नंबर किंवा total number of refill, number of subsidies refill अशा पद्धतीचा ऑप्शन सिलेक्ट करून किंवा असेंडिंग डिसेंडिंग ही ऑर्डर सिलेक्ट करून आपलं नाव यामध्ये शोधू शकता. तर साधा सोपा पर्याय म्हणजे आपलं कन्झ्युमर नेम, या ठिकाणी आपलं आपण नाव टाईप करायचं आहे. मी एक नाव टाईप करतो. नाव टाईप केल्यानंतर या ठिकाणी सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी सबमिट ऑप्शनवरती क्लिक केलेलं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या स्वतःच्या जी काही गॅप्स, त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आपलं नाव टाईप केल्यानंतर आपली वैयक्तिक माहिती या ठिकाणी ओपन होईल. मग त्यामध्ये LPG ID असेल, कन्झ्युमर नंबर असेल, कन्झ्युमरचं नाव असेल, ॲड्रेस असेल, total number of refill delivered म्हणजे आपण जे साल 2017-18 सिलेक्ट केलेलं आहे तर यामध्ये किती वेळा आपण गँस भरलेला आहे त्याचा नंबर या ठिकाणी आलेला आहे पहा. त्यानंतर सबसिडीलाइज रिफिल क्वांटिटी म्हणजे किती वेळा आपण भरलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं हे वेगवेगळे ऑप्शन दिसतात. पहा येथे आपल्याला एक ग्रीन मार्क दिसते, येथे व्हाईट गोल दिसतोय, या ठिकाणी पुन्हा ग्रीन मार्क दिसते. तर याचे जे काही अर्थ आहेत ते अर्थ आपल्याला या ठिकाणी वेबसाईटच्या खाली दिलेले आहेत. ग्रीन मार्क जर असेल तर पहा Aadhaar linking status, Aadhaar linking status in LPG. जर ग्रीन मार्क जर असेल तुमच्या नावासमोर तर अवेलेबल आहे, जर रेड मार्क असेल तर not available अशा स्वरूपाचा अर्थ होतोय. त्यानंतर Aadhaar linking status in banks, जर या रकान्यामध्ये जर तुमचं ग्रीन मार्क असेल तर अवेलेबल आहे, जर रेड असेल तर inactivate, invalid, not found in NPCI अशा पद्धतीचं एक जी काही माहिती आहे, नंतर जर हे व्हाईट मार्क असं गोल जर असेल तर not known अशा स्वरूपाचा अर्थ होतोय. नंतर बँक अकाउंट स्टेटस, त्यानंतर आहे bank account status in LPG. जर अशा पद्धतीचे जर यापैकी जर एखादा मार्क असेल तर त्याचा अर्थ अशा पद्धतीचा आपल्याला अर्थ आपल्याला आपण काढू शकतो. त्यानंतर मी आता पुन्हा याच पेजच्या वरच्या भागात आलेलो आहे. तर आपल्याला आता पाहायचं आहे की आपली गँस सबसिडी ही आता जमा झालेली आहे किंवा नाही. तर यासाठी total number of refill delivered, तर याखाली जो अंक दिसतो एक, आता मी एकच गँस आतापर्यंत भरलेला आहे 2017-18मध्ये. तर या नंबरवरती क्लिक करायचं आहे. मी या नंबरवरती क्लिक करतो. या नंबरवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्व काही जी काही टोटल असेल, जे काही डिटेल्स असतील ते डिटेल्स आपल्यासमोर ओपन झालेले दिसतात. त्यामध्ये ऑर्डर नंबर असेल, ऑर्डरची डेट असेल, आपण ज्यावेळेस आपला सिलेंडर जो काही डिलिव्हर केला त्याची जी काही डेट असेल ती डेट या ठिकाणी दिसते. नंतर सिलेंडरची क्वांटिटी असेल ती क्वांटिटी आपल्याला या ठिकाणी दिसते, किती सिलेंडर आहेत. नंतर कॅश मेमो नंबर, जो काय कॅश मेमो नंबर असेल तो कॅश मेमो नंबर दिसतोय. नंतर अमाऊंट पेड, या ठिकाणी पहा जी काही आपली अमाऊंट आहे जी आपल्या खात्यावरती डिलिव्हर झालेली आहे ती. त्यानंतर आहे ट्रान्सफर स्टेटस, तर यामध्ये कोणत्या अकाउंट नंबरवरती डिलिव्हर झालेली आहे तो अकाउंट नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण आपली जी काही संपूर्ण डिटेल्स आहे ती डिटेल्स, कोणत्या तारखेला सबसिडी ही जमा झालेली आहे, अकाउंट नंबर काय आहे, तर मित्रांनो ते सर्व रिपोर्ट्स आपल्याला या ठिकाणी या चौकोनामध्ये पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचं जे काही गँस कनेक्शन असेल ते गँस कनेक्शन त्या कंपनीचं निवडून तुम्ही तुमची माहिती अशा पद्धतीने चेक करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा चार्ज लागत नाही आहे. मित्रांनो सबस्क्राईब बटनावरती क्लिक केल्यानंतर त्यासमोर एक बेल आकाराचं चिन्ह येतं आहे, त्या चिन्हावरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मी या चॅनलवर अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट मेसेजद्वारे तुमच्या मोबाईलवरती किंवा कम्प्युटरवरती मिळेल. त्यामुळे या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Keep watching and keep learning. काळजी घ्या. शुभ दिवस.